हे आपले इंडिया ग्रोचं प्रोडक्ट वापरले, वस्त्र, ग्रो मॅजिक, ओलिफ आणि एम आय स्प्रे. जमिनीतून काय प्रोडक्ट दिलेत आणि ह्याच्यातून दिले स्प्रेमधून. त्याला कुठलंही प्रकारचं केमिकलचं खत वापरलेलं नाही, युरिया वापरलेला नाही. पंढरपूर तालुक्यात कालच हा रिझल्ट घेतलेला आपण. मार्केट चांगले मिळालंय आणि सगळा कांदा हा एकसारखा आहे.
यस यस जबरदस्त जबरदस्त, जोरदार क्लॅपिंग, जोरदार.
ज्याला एक टोटल खर्च आलाय मजुरी सोडून ह्या अं, पाऊण एकरसाठी नऊ हजार दहा हजार चारशे रुपये. किती आलाय पूर्ण कांदा जाईपर्यंत सव्वा तीन महिन्यात? दहा हजार चारशेतून टोटल उत्पन्न आलेलं आहे एक लाख ऐंशी हजार रुपये शेतकऱ्याला.
खतरनाक, जबरदस्त.
एकसारखा याच्यात तीन नंबर क्वालिटीचा कांदाच आला नाही. एक नंबर आणि दोन नंबरचे ठराविकच ठेके निघले, बाकी सगळं एक नंबरचा एक्सपोर्ट.